नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आपल्या व्हिडिओत बघूया की आता आपण हे पाटपाण्यानं आपला हा प्रोडक्ट जो आहे हा तुम्ही कसा सोडू शकता. दोनशे लिटर आपण बॅरल असं भरून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाटपाणी ऑलरेडी इथं चालू आहे. तर आपल्याला हा जो पुडा आहे एक किलोचा पुडा जो आहे तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडक्यामध्ये हा जो बॅरल आहे हा दोनशे लिटरचा आहे आणि हा पूर्ण जो आहे जवळपास अर्धा ते पाऊण एकर किंवा एक एकराच्या जागेसाठी किंवा शेतासाठी थोडक्यात हा पुरेसा आहे. आता तुम्हाला काय करायचं थोडक्यात की हे फोडून तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, पुडा पाडायचा आहे थोडक्यात. आणि तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्यामध्ये पूर्ण अशा पद्धतीनं पावडर टाकायचं आहे. हा जो पूर्ण पुडा आहे तुम्हाला ह्या आपल्या पाण्यामध्ये दोनशे लिटरच्या टाकायचा आहे. आणि असं करताना तुम्हाला फक्त एक काळजी घ्यायची की आता हे जे पाणी आहे हे पूर्णपणे मिक्स व्हायला पाहिजे. आपण मग याच्यासाठी एखादी काठी वगैरे घेऊन तुम्ही याला काय करू शकता, मिक्स करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे पूर्णपणे जे मिक्सचर आहे ते एखाद्या मोठी काठी घेऊन असं पूर्णपणे मिक्स करायचं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघूया ह्या प्रोडक्टचे आपल्याला काय फायदे झालेत आपल्या ऊसामध्ये. आता थोडक्यामध्ये इथून आपण सुरुवात करूया. तर हा बघा आपला गड्डा कशा पद्धतीनं आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता फुटवे किती आलेत. त्याच्यानंतर हा पुढचा फुटवा बघा कशा पद्धतीनं आलेला आहे आपल्या पिकाला. त्याच्यानंतर हा बघा, तर ह्याच्यामध्ये बघा की आपल्याला कसे फुटवे दिसत आहेत. हा मो मोठा जो आहे हा तर आपला जेठा जो आहे तो चांगला आला आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर हे मुळं पण बघा की मुळं ऑलरेडी कशी वाढायला लागलीत हे तुम्हाला इथं दिसेल. त्याच पद्धतीनं हे फुटवे बघा, जर फुटवे मोजले.